कुंभ राशींच्या लोकांनो, आजचा दिवस म्हणजे 6 जानेवारी 2026 आणि हा दिवस तुमच्यासाठी खूप खोल अर्थ घेऊन आलेला आहे. कारण आज तुम्हाला स्वतःच्या आयुष्याकडे थोड्या वेगळ्या नजरेने पाहायला भाग पडणाऱ्या घटना घडू शकतात. काही गोष्टी ज्या तुम्ही आतापर्यंत दुर्लक्ष करत होतात त्या आज समोर येतील. पण घाबरायचं कारण नाही, कारण जे समोर येत आहे ते तुम्हाला त्रास देण्यासाठी नाही, तर तुमचं आयुष्य योग्य दिशेने वळवण्यासाठी येत आहे. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 6 जानेवारी खास कुंभ राशीचं राशीफल. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की दिवसात काय बदल घडू शकतात, प्रेम जीवन कसं राहील, लग्नाचे योग, आर्थिक स्थिती, प्रॉपर्टी, नोकरी, व्यापार, आरोग्य आणि शेवटी पंचांगानुसार कसे आपण कोणते उपाय करून आपण मनाने शांत राहू शकतो आणि आयुष्य स्थिर राहू शकतो. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कुंभ राशीचे लोक हे स्वभावाने स्वतंत्र विचाराचे असतात. तुम्हाला कुणाचं बंधन आवडत नाही, पण तरीही तुम्ही लोकांसाठी खूप काही करता. 6 जानेवारीपासून देव तुम्हाला हे शिकवत आहे की स्वतःसाठी जगायला शिका. सतत इतरांचा विचार करताना स्वतःकडे दुर्लक्ष केल्यामुळे जे मानसिक थकवा आला होता तो आता जाणवायला लागेल आणि यातून बाहेर पडण्याची गरज तुम्हाला स्वतःलाच कळेल. 6 जानेवारीनंतर तुमच्या आयुष्यात काही गोष्टी हळूहळू स्पष्ट व्हायला लागतील. काही लोक अचानक तुमच्याशी संपर्क करतील, काही जुनी कामं पुन्हा समोर येतील. सुरुवातीला गोंधळ वाटेल, पण नंतर लक्षात येईल की हे सगळं तुमच्याच फायद्यासाठी घडत आहे. जे निर्णय तुम्ही टाळत होतात ते आता घ्यावे लागतील, पण मन आणि बुद्धी दोन्हींचा समतोल ठेवला तर हे निर्णय योग्य ठरतील. प्रेम जीवनाबद्दल सांगायचं झालं तर 6 जानेवारी हा दिवस कुंभ राशीसाठी भावनिकदृष्ट्या थोडा नाजूक आहे. जे लोक सिंगल आहेत त्यांना एखाद्या व्यक्तीबद्दल आकर्षण वाटू शकतं, पण लगेच निष्कर्ष काढू नका. थोडा वेळ द्या, समजून घ्या. जे लोक आधीच नात्यात आहेत त्यांच्या नात्यात संवादाची गरज आहे. मनातल्या गोष्टी मनातच ठेवल्या तर गैरसमज वाढू शकतात. विवाहित लोकांना जोडीदाराच्या भावनाकडे लक्ष द्यावं, कारण आज छोट्या गोष्टी मोठा परिणाम करू शकतात. आर्थिक बाबतीत 6 जानेवारी कुंभ राशीसाठी स्थिरतेकडे नेणारा दिवस आहे. मोठा फायदा आजच होईल असं नाही, पण जे आर्थिक निर्णय आज घेतले जातील ते पुढच्या काळात उपयोगी ठरतील. खर्चावर थोडं नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे. काही लोकांना आज अचानक पैसे खर्च करावे लागू शकतात, पण त्यातूनच पुढे फायदा होण्याची शक्यता आहे. उगाच कोणालाही पैसे उधार देणं टाळा. प्रॉपर्टीच्या बाबतीत 6 जानेवारीनंतर काही हालचाल दिसून येईल. घर, जमीन किंवा फ्लॅट संदर्भात चर्चा सुरू होऊ शकते.
काही लोकांना कागदपत्राशी संबंधित अडचणी सुटताना दिसतील, मात्र कोणताही अंतिम निर्णय घाईघाईने घेऊ नका. योग्य वेळ जवळच आहे, पण अचानक आज फक्त तयारीचा दिवस नाही. नोकरी करणाऱ्या कुंभ राशींच्या लोकांसाठी 6 जानेवारी हा दिवस जबाबदारी वाढवणारा आहे. कामाचा ताण थोडा जास्त जाणवेल, पण त्याबरोबर तुमच्यावर विश्वासही जास्त वाढेल. वरिष्ठ अधिकारी तुमचे निरीक्षण करत आहेत, त्यामुळे कामात हलगर्जीपणा टाळा. व्यापार करणाऱ्यांसाठी आज दिवस संमिश्र आहे. नवीन संधी मिळू शकते, पण त्यामध्ये लगेच उडी मारू नका. सर्व बाजूंनी विचार करूनच निर्णय घ्या. आरोग्याच्या बाबतीत 6 जानेवारीपासून स्वतःकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. मानसिक ताण, थकवा, झोप न लागणं किंवा डोकेदुखी जाणवू शकते. शरीरापेक्षा मन जास्त थकलं आहे हे ओळखणं महत्त्वाचं आहे. आज थोडा वेळ शांतपणे घालवा. मोबाईलपासून दूर दूर राहा. साधा आहार आणि पुरेशी झोप घेतलेली तर तब्येत सुधारेल. आता पंचांगनुसार कुंभ राशीसाठी काही महत्त्वाच्या गोष्टी सांगते. 6 जानेवारी नंतर शनिवार आणि गुरुवार हे दिवस तुमच्यासाठी विशेष लाभदायक ठरतील. निळा, पांढरा आणि फिकट जांभळा रंग तुमच्यासाठी शुभ आहे. भगवान शंकर आणि शनिदेवाची उपासना केल्यास मनातील अस्थिरता कमी होईल. दर शनिवारी शनी मंदिरात तेल किंवा काळे तीळ अर्पण करा. सकाळी उठल्यावर श्रद्धेने ओम नमः शिवाय हा मंत्र म्हटल्यावर दिवसभर सकारात्मक ऊर्जा राहील. शेवटी एवढेच सांगते की कुंभ राशीच्या लोकांनो, 6 जानेवारी हा दिवस तुम्हाला स्वतःशी प्रामाणिक राहायला शिकवणारा आहे. सगळ्यांना खुश करण्याच्या नादात स्वतःला विसरू नका. देव तुमच्यासोबत आहेत. फक्त योग्य वेळी निर्णय घ्या, थोडा संयम ठेवा, कारण तुमच्यासाठी चांगला काळ हळूहळू जवळ येत.